नमस्कार मित्रांनो, पीएम किसानच्या लिंकवर क्लिक करताय तर सावधान व्हा. मोठे नुकसान होण्याचा धोका. विविध तंत्रज्ञानाचा वापर करून सायबर फसवणूक करणाऱ्या सर्वसामान्यांना जाळ्यात ओढत असतात. आता सायबर चोरट्यांनी फसवणूक करण्यासाठी नवा मार्ग शोधला आहे. विविध तंत्रज्ञानाचा वापर करून सायबर फसवणूक करणाऱ्या सर्वसामान्यांना आता जाळ्यात ओढत असतात. आता सायबर चोरट्यांनी फसवणूक करण्यासाठी नवा मार्ग शोधला आहे. पीएम किसान APK नावाच्या फसव्या लिंकद्वारे शेतकऱ्यांच्या बँक खात्यातून रक्कम काढून घेतली जात असल्याचे धक्कादायक प्रकार घडत असल्याचे समोर आले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये अशी खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांसर्वसामान्यांनी सावधगिरी बाळगावी व कुठल्याही अनहोत लिंक उघडू नये अशा सूचना जाहीर केल्या आहेत. आता अशा बनावट लिंक पाठवून ऑनलाईन फसवणूक करण्याचे प्रकार वाढले आहेत. इंटरनेटच्या माध्यमातून आर्थिक फायदा घेण्यासाठी ऑनलाईन फसवणूक करण्याचे नवनवीन असे सायबर गुन्हेगारांनी फसवणुकीसाठी नेहमी वेगवेगळ्या क्लुप्त्या लढवत आहेत. अशा गेल्या काही काळात असे अनेक प्रकार समोर आले आहे. UPIद्वारे पेमेंट करत असताना, वापर करत असताना अज्ञात लिंकवर क्लिक करून त्यांची माहिती देऊन मोठ्या प्रमाणात पैसे गमवावे लागले आहे. या फसवणुकीत गुन्हेगार आपल्या बँक खात्यात प्रवेश करून किंवा खोट्या ऑफरद्वारे पैसे देऊन असा प्रयत्न करतात. फिशिंग ईमेल, समाजमाध्यमात, मोबाईल फोनवरील SMS संदेश, बनावट तंत्रज्ञान, समर्थन फोन अन्न आदीच्या माध्यमातून गुन्हेगार ऑनलाईन फसवणूक करीत असतात. आता फसवणूक करण्यासाठी लिंकचा आधार घेतला जात आहे. फसव्या लिंकला टच केल्यानंतर मोबाईल हॅक होतो व पीएम किसान APK अशी किंवा वेगवेगळ्या लिंक शेतकऱ्यांच्या वेबसाईट मोबाईलवर येते. ते उघडताच मोबाईल हॅक होतो. मोबाईल लिंक असल्याच्या बँक खात्यापासून पैसे काढले जातात. अशा स्वरूपाच्या घटना राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये घडल्या आहेत. यावर उपाय म्हणजे शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगणे गरजेचे आहे. चुकून आपली फसवणूक झाल्यास त्वरित सायबर पोलिसांना कळवावे किंवा सिम कार्ड ताबडतोब काढून घ्यावे. अशी लिंक उघडल्यामुळे काही शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अशा प्रकारच्या फसवणुकीची तक्रारी करण्यास किंवा उपाययोजना करण्यास विलंब झाल्यास आर्थिक नुकसान करून घेणे शक्य होत नाही. शेतकऱ्यांनी सावधगिरी बाळगावी व अशी लिंक मोबाईलवर आल्यास उघडू नये किंवा लिंक उघडल्यास फसवणूक टाळण्यासाठी किंवा फसवणूक झालेली रक्कम परत मिळवण्यासाठी सायबर पोलिसांकडे तक्रार नोंदवावी, असे आवाहन कृषी विभागाकडून करण्यात आले आहे. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.